मग फायनली पोहोचलो आहे ते म्हणजे प्रवेशद्वारावरती. खूप अशी चालू आहे, चालू आहे. अशी क्रॉसच घे, क्रॉसच घे. आई केळंबा दर्शन समोर.
ना सांगू अंदाजे म्हणजे नाही बोललं ना तरी 5-6 लाख पब्लिक येऊन गेले.
अंदाजे.
कर्नाटक, आंध्र प्रदेश, नेपाळ, म्हणजे पंढरपूर या पुरेपूर लोक येऊन गेली.
तर नमस्कार मित्रांनो, कशात? मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आलो होतो म्हणजे खरोशी गावामध्ये स्वयंभू अशा केळंबा मातेच्या दर्शनाला. तर सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीचा खूप खूप शुभेच्छा. आजचा पाचवा दिवस आणि पाचवी मालीवर आलेलो आहे ते म्हणजे खरोशी गावामध्ये. तर स्वयंभू अशी माता आहे, तर तिचं आज दर्शन घेणार आहोत. संध्याकाळची वेळ आहे मस्तपैकी आणि गर्दी पण खूप आहे. किती वेळ जाईल काय सांगू शकत नाही. तर तिथली मजा आणि मातेचं दर्शन तुम्हाला देणार आहोत. तर चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता चालू दर्शनाला, गाडी लावलंय. चला, आज आमच्या सोबत आहे माझ्या भाचा चिराग. आज आलाय, थोडासा आजारी आहे पण आणलाय त्याला. पिंका आहे, प्रथमेश येतोय, क्षितिजा येते आणि बाबू येते. तर चला, आज मजा येणार आहे खूप, कारण मातेचं दर्शन घ्यायला खूप मजा वाटणार आहे. तर चला आता जाऊ आणि बघा किती गर्दी आहे ती. समोर बघू शकता, देवीच्या समोरच एंट्रन्सला खूप गर्दी आहे. समोरच भरपूर अशी गर्दी बघू शकता. एक संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि आता पण गर्दी बघू किती आहे. साईडला बघू शकता, सगळे स्टॉल लागलेले आहेत आजूबाजूला. आणि इकडं आहेत ते म्हणजे किती जास्त उभे प्रथमेश आणि वेदू. ए होय, भेटला. कुठे चाललास? अशी यात्रा भरते तशी यात्रा आहे. गर्दी बघू शकता, जिथं नजर जाईल तिथे नुसती गर्दी आहे.
Sale, sale, sale! Temper glass का बंपर सेल. आइए, कोई भी मोबाइल का टेम्पर ग्लास मात्र
थोडासा पुढे आलो की इथं लागतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक. तर समोर बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज तिथे उजव्या साईडला.
स्वतः प्रसाद शेठ.
नमस्कार. बरं.
काय बोलतोस? घासे कुठं आहे? आजूबाजूला बघू असाल सर्व आपले कंदमुलं वगैरे, रताळे बरंच बसलेलं आहे. पाहिजे असेल तर घेऊन जा. मग फायनली पोहोचलो आहे तो म्हणजे प्रवेशद्वारावरती मेन. तर इकडं बघू शकता, तर इथून खऱ्या पायऱ्या चालू होतात केळंबा देवीच्या मातेच्या. फोटो सेक्शन भरपूर चालू आहे. कोणाला हार नारळ वगैरे घ्यायचा असेल तर इकडे स्टॉल आहेत बरेच.
आमच्या इकडे गरमागरम वडापाव, पॅटीस, तसेच कचोरी गरमागरम मिळते.
भरपूर अशी गर्दी खालपर्यंत, पूर्ण वरपर्यंत. ही अवस्था बघा काय, फुल आहे गर्दी. आरती सुरू झालेली आहे. आणि मित्रांनो, तब्बल 3 तासानंतर पोहोचलो म्हणजे देवीच्या मंदिराजवळ, स्वयंभू आई केळंबा माता देवी खरोशी. आता थोड्याच वेळात दर्शन होईल. हा, बघ. पालखी मित्रांनो. जय. फायनल मित्रांनो, केळंबा देवीच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे. काय पडल? चालू आहे, चालू आहे. असे क्रॉसच घे, क्रॉसच घे. आई केलंबाचं दर्शन तुम्ही बघू शकता लाईव्ह. चला धर.
आई केळंबा माते की जय.
चला पुढं पुढं चला. हो ताई, चल पुढं, चल पुढं.
आणि इकडं दर्शनाला येण्यासाठी प्रसादाची वेळ. तर इकडं मित्रांनो यायत असाल तर तुम्हाला चहाची आणि प्रसादाची सोय उत्तम प्रकारे होते. तर तिकडे बघू शकता तुम्ही, गर्दी खूप आहे आज, गर्दीचा प्रचंड कल्लोल आहे. एवढ्या माणसांसाठी एवढा प्रसाद किती शिजत असेल. तर मित्रांनो, खरोशी गावामध्ये आलेला आणि यंदा पालखीचे मानकरी. तर काका, पहिलं प्रथम नाव सांगा तुमचं.
भूषण बालाराम पाटील.
तर काका, जे आपले आईची आख्यायिका काय, आई केल्यातून प्रकट झाले?
असं आहे की आमचे आजोबा पंजोबा यावेळची घटना आहे. 65 सालापासून मंदिर होतं, लाकडी मंदिर होतं. पण त्याच्या आधी असं घडलं की एक गावातला ग्रस्त जंगल होता इथे, तो इथे आला होता. केरूचा केळबा तो कापल्यानंतर त्याच्यातून रक्त वाहायला लागला, तर तो बेशुद्ध पडला. इथून एक वयस्कर म्हणजे माऊलीच गेली आणि लोकांना सांगितलं असा असा व्यक्ती तशी आजारी बेशुद्ध पडलेला आहे. तेव्हा लोक त्या माणसाकडे न बघता या माणसाकडे धावत आली. बघितलं तर तो बेशुद्ध पडलेला होता. <clears throat> मग त्याला शुद्धीवर आणलं. शुद्धीवर आणल्यानंतर आमच्या गावकऱ्यांनी ठरवलं की आपण ब्राह्मण वगैरे आणून आपण यांची शांती करू आणि काय आहे ते आपण पुढचं नियोजन करू. त्या ब्राह्मणाने अभिषेक घालून देवीला शांत केली. शांती केल्यानंतर त्यांनी सांगितलं, देवीचं नाव केळंबा देवी ठेवा. तुमच्या हाकेला परिपूर्ण धावेल आणि बाहेरच्या लोकांना पण परिपूर्ण दर्शन देईल. त्यासाठी तुम्ही काळजी घ्या देवीची. तेव्हापासून आमचे म्हातारे लोक काळजी घेत आले ते आजपर्यंत. आम्ही लोकांना आमचे बाबाही सांगितलं, बाबांना त्यांचे बाबाही, त्यांच्या बाबांना त्यांचे बाबाही सांगलं, म्हणून ही गोष्ट आम्हाला माहिती आहे. आम्ही पाटील, ठाकूर आणि म्हात्रे परिवार सांभाळतो. आम्ही 130 लोक आहात. तर ही लोक इथे सगळं नियोजन ठरलेलं असतं, कोण कुठे बसेल, कोण कुठे काय करेल, कसं या करायचं, हे सर्व आमचं नियोजन ठरलेलं असतं. आणि दसरा घटस्थापना यायच्या एक महिना अगोदरपासून आमचं नियोजन चालू असतं आणि आमच्या मिटिंगी चालू असतात आणि त्याचप्रमाणे आम्ही लोक करतो. पण पब्लिक आम्हाला पाहिजे तशी आम्हाला साथ देत नाही. आमच्या ट्रॉफिकसाठी गाडी कशी पण लावणं, आपण कुठे पण गेलो तरी ट्रॉफिकचे पैसे घेतात.
हा हा हा
इथे म्हणजे कुठल्याही पैशाचा कार्यक्रम, हा कुठल्याही पैशाचा कार्यक्रम होत नाही.
हा विना शुल्क, विना शुल्क. हा,
कोण बोलेल आम्हाला पैसे घ्या ना दर्शन द्या, कोणालाच नाही. VIP दर्शन असा कोणालाच नाही भेटत.
कोणालाच नाही, बरोबर.
तर इथे फ्री सेवा असताना सुद्धा बाहेरचे येणारे भाविक आमच्या लोकांना म्हणजे खरोशीच्या ग्रामस्थांना त्रास देतात थोडा.
हा,
हेच आम्हाला थोडा खंत वाटतंय, कारण आमची पब्लिक सकाळी 6 वाजता घर सोडते ते रात्री 11-12 वाजतात.
तर दिसतंय खाली एवढ्या गर्दी असून सुद्धा 130 लोक, म्हणजे हे नाही खाऊ नाही, एवढी गर्दी हँडल करणं ती तुमची लोक करतात, तुमच्यासाठी हॅट्स ऑफ. तर काका मला सांगा, जवळ आजचा पाचवा दिवस, आजचा पाचवा दिवस, तर किती माणसं आले असतील सकाळपासून?
हा बरोबर. सकाळपासून सांगू शकत अंदाजे म्हणजे नाही बोललं ना तरी 5-6 लाख पब्लिक येऊन गेले असेल.
एक अंदाजे 5-6 लाख. मित्रांनो, एका दिवसाची पब्लिक 5-6 लाख. आईची आख्यायिकाच तशी आहे, खूप लांबून लांबून माणसं येतात.
5-6 लाख तरी. हा हो हो. कर्नाटक, आंध्र प्रदेश, नेपाळ, म्हणजे पंढरपूर या पुरेपूर लोक येऊन गेलीत.
हा
आणि दररोज 2-2 3-3 या इथली लोक येतातच.
काका, मी बघतो इथे आपल्या इथे प्रसाद दिला जातो शिऱ्याचा, एवढ्या भक्तांना प्रसाद दिला जातो.
हो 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 हो.
इथे किती किलो जवळपास शिरा शिजत असेल?
आमचं आता नाही बोललं ना तर आमचं एकदमच आम्ही गाडी आणतो.
हा
दसरा म्हणजे घटस्थापनेच्या एक दिवस अगोदर आम्ही सगळं मटेरियल भरून ठेवतो.
हा
जर कमी पडला तर आम्ही नंतर आणतो, पण असं सांगू शकत नाही आम्ही. आता देवीचंही आहे हे, आम्ही डायरेक्ट आम्ही हे करू शकत नाही एवढं संपत असेल तेवढं. म्हणजे आम्हाला माहिती आहे किती संपतो, पण आम्ही लोकांना सांगत नाही. पण आमचं जशी इथं जे सेवा करू शकतो आपण, म्हणजे आमचं दर्शन देवीच्या पायथ्याशी द्यायचो ना, पायाजवळ द्यायचो, पण पब्लिक वाढल्यामुळे आम्ही मध्ये हे ठेवतो एवढंच, नाही तर आमचं देवीच्या पायथ्याशी दर्शन होतं, एवढं हे करतो.
हा आईच्या, हा देवीच्या पायथ्याशी होतं, बरोबर. हा, तर काका धन्यवाद चांगली माहिती सांगितल्याबद्दल आणि तुम्हाला हॅट्स ऑफ, कारण 130 लोकांना सर्वांना हॅट्स ऑफ.
हा
एवढे सर्व मॅनेज करतात. जवळपास गाड्या तरी बरंच एवढ्या 5-6 लाख लोकांच्या गाड्या किती असतील विचार सांभाळतात.
ते पब्लिक आमचे खरोशी ग्रामस्थ ते सांभाळतात. प्रत्येक दिवसाला एकाला पाळी दिलेली असतं त्यांचा.
हो काय?
हा 100, कोणाची 150 माणसं, कोणाची 200 असतात, ते सगळं हँडल करतात.
हा,
हा, ते पुरेपूर.
ओके, धन्यवाद काका.
बोला, चला. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.
इकडे येत असाल तर तुम्हाला बघा नाचायला पण भेटेल. इथं खूप धमाल असते. समोर बघण्याचं दर्शन झालेलं आहे खूप चांगलं आणि खूप गर्दी आहे आज. 8:30-9 वाजले.
बघताय काय? या इकडे आलाय ना वास, घ्या ना मग आस्वाद. बघताय काय? या इकडे खाऊन जाय.